साम्ब सदा शिव साम्ब सदा शिव ॐ साम्ब सदा शिव साम्ब सदा शिव साम्ब सदा शिव ॐ साम्ब सदा शिव।
यानंतर Latur लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय श्री काळगे साहेब यांना विनंती करतो की काळगे साहेब यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावा.
आज मुखेड येथे होत असलेल्या डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज अभिष्टचिंतन सोहळा तसेच गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय विरुपाक्ष शिवाचार्य महाराज, सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवनीकर, जनार्दन महाराज विश्व हिंदू परिषद, पुरण संघ महाराज, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सर्व शिवाचार्य महाराज, विजयकुमार स्वामी उदगीर, सूर्यकांत स्वामी नांदेड, त्र्यंबक स्वामी पटवेकर, रामदास पाटील साहेब, शिवकुमार हिरेमठजी, गंगाधर स्वामीजी, सोमनाथ स्वामीजी, होळीमठ स्वामीजी, सदाशिव हाळे सर, पप्पू देशमुख कोंडेकर, शिवलिंग स्वामीजी, तसेच देवराव पंडागळेजी, उपस्थित इतर सर्व मुखेड आणि नांदेड परिसरातील व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आदरणीय डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराजांना वाढदिवसाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज या ठिकाणी पौरोहित्य आणि पूजा अर्चना करण्याचं जे शास्त्रोक्त पद्धतीचं शिक्षण देण्याचं शिबिर झालं, त्याची सुद्धा आज इथं सांगता होत आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे, सध्या पूजा अर्चा करत असताना किती शास्त्रोक्त पद्धतीनं करायचं या बाबतीत ज्ञान खूप कमी लोकांना आहे आणि हे ज्ञान शास्त्रोक्त पद्धतीनं पुढल्या पिढीला मिळालं पाहिजे आणि पुढल्या पिढीमध्ये ही पूजा अर्चा शास्त्रोक्त पद्धतीनं झाली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मठाच्या वतीनं मागच्या चौदा वर्षापासून खूप चांगला असा स्तुत्य कार्यक्रम शिवाचार्य महाराज घेत असतात. याचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. असे कार्यक्रम मठाच्या माध्यमातून घेणं ही खरं काळाची सुद्धा गरज आहे आणि ते इतर ठिकाणी सुद्धा घेतलं जावं, त्याचं अनुकरण इतर ठिकाणी सुद्धा होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आज समाजाकडे बघत असताना समाज आर्थिकदृष्ट्या पुढे जाताना आणि विद्यार्थी म्हणून घडत असताना विद्यार्थ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे की फक्त जगात डॉक्टर इंजिनियर्सच काम नाही, जगामध्ये प्रत्येक व्यक्तीनं प्रामाणिक काम करण्याची गरज आहे. समाजाला प्रत्येक घटकाची गरज आहे, प्रत्येक व्यवसायाची गरज आहे. तुम्ही कुठलाही आयुष्यात व्यवसाय सिलेक्ट केला तर तो फक्त प्रामाणिकपणे करा आणि तो तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला समाज मान्यता दिल्याशिवाय राहणार नाही. समाज तुम्हाला आर्थिक बळ सुद्धा द्यायला मागे पुढे बघणार नाही, समाज तुम्हाला खांद्यावर उचलून घ्यायला मागे पुढे बघणार नाही. समाजातल्या प्रत्येक घटकाची समाजाला गरज असते. आपण आजकाल बघतो की प्रत्येक स्कॉलर विद्यार्थी, हुशार विद्यार्थी हा डॉक्टर इंजिनियरच व्हायचं म्हणतो, पण त्याच्या पुढे जाऊन सुद्धा जग खूप मोठं आहे आणि या जगामध्ये काम करत असताना प्रामाणिक काम करणाऱ्याला नक्कीच यश मिळतं, पैसा मिळतो, कीर्ती मिळते, सगळ्या गोष्टीची मान्यता मिळते. आणि म्हणून फक्त डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न न बघता चांगला माणूस म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांनी समाजामध्ये वाढावं, समाजामध्ये पुढे यावं, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. महाराजांना शुभेच्छा देण्याचा योग त्यांच्या वाढदिवसा दिवशी आला. आज महाराज जागतिक रक्तदान दिवस आहे. तुमच्या वाढदिवसा दिवशी जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो जगभर. आणि मला सांगायला आनंद होतो की आज रक्तदान शिबिरामध्ये भाषण न करता त्या शिबिराचं उद्घाटन मी स्वतः रक्तदान करून आज केलेलं आहे.
समाजातल्या सगळ्या घटकांनी ह्या गोष्टीचं भान ठेवणं गरजेचं आहे. समाजामध्ये रक्त रक्त म्हणा, अवयव म्हणा, दान करण्याची चळवळ वाढली पाहिजे. आणि या पुढच्या काळामध्ये महाराजांच्या वाढदिवसानिमित्त अशी शिबिरं सुद्धा त्या योगाने घेण्याला हरकत नाही. ते एक मोठं समाजकार्य होईल असं मला वाटतं. त्यानिमित्त महाराजांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला इथं बोलवल्याबद्दल सगळ्यांचे, संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर मुखेड जमा.